सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सिडको येथील सुवर्णकार मंगल कार्यालय येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून नागरिकांची मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात आले. या शिबिराचा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला.
काय सांगाल, आज आरोग्य शिबिर केलं आपल्या
पीरे तो पी रहे भैया, चाय पी रहे ना, उसमें चाय पीने की आओ ना, रात का तो बंद कर दिया साहब, आओ ना, अभी
प्रमुख पदाधिकारी.
आज या ठिकाणी सिडको N6 जो प्रभाग क्रमांक 11 आहे, माननीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांतर्फे मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
साहब बोलती बंद कर दे बोले. मेरे आदमी को.
आणि हा जो प्रभाग आहे हा प्रभाग सर्वसामान्य नागरिकाचा, कामगार वर्गाचा प्रभाग आहे. यासाठी आम्ही या नागरिकासाठी मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये ECG, sugar, BP, परत नेत्र तपासणी आणि हाडांचे डॉक्टर पण या ठिकाणी आलेले आहेत. तर 400-500 नागरिक आतापर्यंत त्यांनी मोफत तपासणी करून घेतलेली आहे. आणि या नागरिकांना मी अजून आवाहन करेल की त्यांनी लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्यावा.
काही आरोग्याचं जर निदान लागलं, समजा ऑपरेशन करण्याची वेळ आली हाडाचं वगैरे सर, त्याच्यासाठी काही आपल्याकडे सर्जन वगैरे काही उपलब्ध करून दिले जातात?
नागरिकांनी जर ऑपरेशनची वगैरे गरज पडली तर आम्ही पक्षातर्फे आणि सर्व कार्यकर्त्यातर्फे त्यांना भरपूर मदत करणार आहोत. जे काही अडीअडचणी असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर सर सर, नागरिकांसाठी वर्षभरात म्हणा किंवा यापुढे अजून काय उपक्रम राबवले जातात? सामाजिक उपक्रम काय राबवले जातील, राबवले जातात?
सामाजिक उपक्रम तर चष्मे वाटप आम्ही लगेच घेणार आहोत. ज्यांची नेत्र तपासणी झालेली आहे आणि ज्यांचे नंबर वगैरे दिलेले आहेत त्या नेत्र तपासणी लगेच आम्ही आठवड्याभरात करणार आहोत. माझं नाव हुशारसिंग चव्हाण, माजी नगरसेवक, सिडको N6.
क्रमांक 11 यांचा सिडको सुवर्णशिल्प येथे नामदार श्री अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये डोळे तपासणी असन, BP असन, शुगर असन, सर्व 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 रोगांचं तपासणी होत आहे आणि नागरिक, महिला, पुरुष, नागरिक सगळे याचा लाभ घेत आहे आणि आतापर्यंत सगळ्यांना लाभ घेतला आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. माझं नाव अरुण पालवे, शहर जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा.
काय सांगाल आज?
आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 11च्या वतीने आपल्या या प्रभागामध्ये मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरासाठी आपल्याकडे नंदलाल धूत हॉस्पिटलची एक टीम आलेली होती व यासोबत आपल्याला मेडिकल हॉस्पिटलची एक टीम आलेली होती व नेत्र तपासणीसाठी आपल्याकडे लायन्स क्लब यांच्या माध्यमातून एक टीम आपल्याकडे आलेली होती. आज आपल्याकडे नेत्र तपासणी करताना ज्यांना नंबर असेल त्यांच्या नंबर काढून त्यांना आपण ते देत आहोत. त्याचप्रकारे त्या नेत्र तपासणीमध्ये ज्यांचे कोणाचे मोतीबिंदूचे ऑपरेशन किंवा पडदा आलेला असेल, या प्रकारचे कोणतेही यांना आरोग्यामध्ये यांना जर त्यात कमतरता निघाली तर त्यांचं ऑपरेशन आपण लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशन करणार आहोत. व आपण आज या शिबिरामध्ये जेवढेही रोग निदान होत आहेत त्या रोगावरती असणारे औषधे आपण इथे मोफत वाटप करणार आहोत. यासोबत आपण इथे ECG, कोणालाही हृदयविकाराचा काही विषय असेल त्याची ECG काढणे, मधुमेहाची चाचणी व त्याचप्रकारे आपण इथे ब्लड प्रेशर हे येथे आपण चेकअप करतो आहोत. आमच्या या महाआरोग्य शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी घ्यावा यासाठी आम्ही त्यांना सर्वांना आवाहन करत आहोत. आतापर्यंत जवळपास 550 ते 600 लोकांनी इथे तपासणी केलेली आहे आणि आज असं जाणवलं आहे की बऱ्याच लोकांना मधुमेहाची बिमारी आहे, तरी सर्वांनी याची काळजी घ्यावी हीच आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
नाव
मी नितीन भीमराव खरात, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सचिव, छत्रपती संभाजीनगर.
भाऊ, आज इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
और गोरे साहेब,
किती नागरिकांनी याचा सहभाग घेतला आणि किती नागरिकांनी याचा
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 सिडको या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्राचे यशस्वी मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीतर्फे भव्य मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवण्यात आले. या ठिकाणी आतापर्यंत जवळपास 500 लोकांनी ह्या शिबिरामध्ये सहभाग घेतला असून विविध प्रकारचे आजार, विविध प्रकारचे रोग व त्याचे निदान व उपचार या ठिकाणी उपलब्ध असून जसे आपला ECG असो, रक्तदाब, मधुमेह, नंतर नेत्र तपासणी व अजून इतरही या ठिकाणी आपण नागरिकांना प्रोव्हाइड करत आहोत व या ठिकाणी नागरिकांना रोगनिदानासोबत आपण त्याच्यावर उपचार म्हणून आपण त्यांना औषधी सुद्धा या ठिकाणी नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून आपण त्या मोफतमध्ये देत आहोत.
रुग्णाचं जर निदान लागलं समजा नेत्राचं, जर त्यांना ऑपरेशन करायची वेळ लागली तर त्याच्यात काही?
हो, नक्कीच. या ठिकाणी लायन्स क्लब यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी झाली, मोती बिंदूचं जर ऑपरेशन असेल किंवा इतर कोणतं ऑपरेशन असेल तर ते लायन्स क्लबतर्फे या ठिकाणी मोफत ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना एक वेळ देऊन त्यांच्या ऑपरेशनची डेट वगैरे देऊन आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशन करून घेतील.
प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
प्रभागातील नागरिकांना एवढंच सांगेन की अतिशय छान सुंदर असा कॅम्प भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच अजून 2 घंटे आहेत, तर आपण या ठिकाणी येऊन आपला जेही उपचार असेल किंवा निदान असेल, रोग असेल, त्याबद्दलची आपण साशंकता जी असेल ती या ठिकाणी तपासून घ्यावी व त्याचे निदान करावे.
तुमचं नाव सर?
अमेय देशमुख, सिडको मंडळ.